नमस्कार, जय श्रीराम. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अयोध्या मंदिरचं प्रतिरूप दाखवणार आहे. आता हे माझे माझ्या मागं जे मंदिर आहे ते हनुमानचं मंदिर आहे आणि बरोबर याच्यासमोर श्रीरामाचं मंदिर आहे. हे सेम अयोध्या मंदिराचं प्रतिरूपसारखं दिसते आणि आतमधील राम श्रीरामाची मूर्ती देखील खूप सुंदर आहे, तुम्ही नक्की बघा. हे मंदिर एकदम करेक्ट जाग्यावरती बांधण्यात आलं आहे, कारण ते हनुमानचं मंदिर जे आहे समोर ते त्या हनुमानच्या मंदिरामध्ये जी हनुमानची मूर्ती आहे ती अशी पुढे बघून श्रीरामाला नमस्कार करते ती अशी दाखवली आहे आणि बरोबर त्याच्यासमोरच बरोबर श्रीरामाचं मंदिराचा गाभारा आहे. असं बरोबर ते एक्झॅक्टली ते लोकेशन ग्रेट आहे. हनुमानचं मंदिर अगोदर आधोपासून होतं आणि नंतरही श्रीरामाचं मंदिर बांधण्यात आलं आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला गणपतीचं मंदिर दिसतं आणि त्यानंतर पुढे पुढच्या गाभाऱ्यामध्ये दत्तगुरूंची मूर्ती आहे, दत्तगुरूचे मंदिर आहे तिथे. असे एकूण तिथे पाच मंदिर आहेत आणि मुख्य मंदिर ते श्रीरामांचं मुख्य गाभारा तो, ते अशी दत्तगुरूंची मूर्ती आहे. आणि पुढे एकदम सेंटरला श्रीरामांच्या म श्रीरामाच्या मूर्तीचा गाभारा आहे. श्रीराम, माता सीता, लक्ष्मण आणि मारुती असे यांची मंदिर मूर्ती आहेत. आणि मूर्ती पण किती आकर्षक आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि पुढे पुढच्या ठिकाणी अंबाबाईचं मंदिर आहे, त्याच्या पुढे गेलं की महादेवाचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ मी ज्या दिवशी शूट केला त्या दिवशी सोमवार होता, त्यामुळे महादेवाची विशिष्ट पूजा त्या दिवशी करण्यात आली होती. तर तुम्हाला पण हे मंदिर बघायचं असेल, इथे येऊन दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की येऊ शकता. याचा ॲड्रेस मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून देतो. हे फोटो मी ज्या ज्यावेळी त्या मंदिरामध्ये गे दर्शनासाठी गेलो होतो तेव्हा तेव्हा काढलेले आहेत आणि प्रत्येक वेळी देवाची वेशभूषा ही वेगवेगळ्या पद्धतीची असते आणि खूप आकर्षक असते. आणि रामनवमीला तर एकदम भारी सजावट इथे केलेली असते. हा फोटो रामनवमीच्या दिवशीचा आहे, तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची सजावट आहे. आणि हा इतर दिवशीचा फोटो आहे आणि हा देखील इतर दिवशीचा फोटो आहे. तर तुम्हाला हे मंदिराला भेट द्यायची असेल तर नक्की.